उपस्थित आहेत. सुनील, मी मंडळाचे अध्यक्ष आणि खजिनदार यांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावरती यावं. महेंद्र आपण या ठिकाणी सत्कार केला, आपला सुद्धा या ठिकाणी शब्दशः शब्द सुमनाने आपण या ठिकाणी सर्वांना धन्यवाद देतोया. शुभम चव्हाण आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित, आपल्याला सुद्धा विनंती आहे की कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. शुभम चव्हाण.
चला या ठिकाणी आपण पाहतोय शिवसाई क्रीडा मंडळ वणन आयोजित भव्य तालुकास्तरीय kabaddi स्पर्धा आणि या स्पर्धेचा ग्रँड फिनालेचा हा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. एका बाजूला बलाढ्य असा गजानन संघर्ष केळशी तर दुसऱ्या बाजूला यजमान संघ यजमान संघ या ठिकाणी शिवसाई वणन हा संघ पाहायला मिळतोय. दोन्ही तुल्यबळ संघ आहेत, हाय व्होल्टेज सामना नक्कीच पाहायला मिळेल. आज यजमान संघ प्रथम क्रमांकाचं चषक आपल्याच घरी ठेवेल की ज्या संघाला सातत्याने जिंकण्याची सवय आहे तो संघ गजानन संघर्ष केळशी या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथम क्रमांकाचा मान आपल्या घरामध्ये घेऊन जाईल. पण त्याचप्रमाणे क्रीडा रसिक या ठिकाणी तुम्हाला सूचना आहे, जिल्हास्तरीय पंचपरीक्षा ही पंचपरीक्षा परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. तर या पंचपरीक्षेला जर कोणाला बसायचं असेल तर कृपया आपण श्री ऋषालजी सुर्वे उर्फ दादू सुर्वे यांच्याकडे आपण संपर्क साधायचा आहे. जिल्हास्तरीय पंचपरीक्षा येत्या काही दिवसामध्ये होणार आहे. जर कोणाला त्या स्पर्धा त्या परीक्षेला बसायचं असेल तर आपण कृपया श्री ऋषालजी सुर्वे यांच्याकडे आपण संपर्क साधायचा आहे. त्याचप्रमाणे अजून एक मोठी स्पर्धा तुमच्या भेटीसाठी येते, राज्यस्तरीय kabaddi स्पर्धा दापोली तालुक्यामध्ये तुमच्या भेटीसाठी येते. आसूद गावामध्ये दिनांक एकवीस, बावीस व तेवीस जानेवारी रोजी राज्यस्तरीय kabaddi स्पर्धेचं आयोजन आसूद गावामध्ये केलेलं आहे. त्या ठिकाणी देखील क्रीडा रसिकांची उपस्थिती प्रार्थनीय असेल. आणि पुन्हा एकदा आपण भेटतोय तालुकास्तरीय स्पर्धेसाठी येत्या शनिवार रविवारी सतरा, अठरा व एकोणीस रोजी आपण भेटणार आहोत पुन्हा एकदा जालगाव गावच्या त्या क्रीडा नगरीमध्ये. त्या ठिकाणी देखील पुन्हा एकदा एक तालुकास्तरीय स्पर्धा तुमच्या भेटीसाठी येईल महालक्ष्मी जालगाव यांच्या माध्यमातून. या ठिकाणी थर्ड रेड तिसरी चढाई, बिगुल वाजला मैदानाच्या आतमध्ये. तिसऱ्या चढाईसाठी इन्फॉर्म चढाईपट्टी सिद्धेश गवळण या खेळाडूने या ठिकाणी मात्र रोखलं गेलंय. सक्सेसफुल होतोय. गुणाची कामगिरी मधल्या डिफेंडर आपल्या नावावरती करतोय. जर्सी क्रमांक सहा. ज्या पद्धतीने सिद्धेश नावाचं वादळ अगदी सेमीफायनलच्या सामन्यामध्ये गोंगावलं होतं, त्या वादळाला या ठिकाणी मात्र या फायनलच्या सामन्यामध्ये आपण पाहतोय शांत ठेवण्याचं काम शिवसाई वडद संघाच्या डिफेन्स कडून या ठिकाणी पाहायला मिळतोय. शिवसाई वडद संघ इतिहास रचण्याच्या दिशेने मात्र जातोय. दुसऱ्या बाजूला गजानन संघर्ष केळशी. ही लढत मात्र धमाकेदार असेल. हाय व्होल्टेज सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आविष्कार या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. सात खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपला खेळ सजवतोय, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय प्रणव कांगणे पुन्हा एकदा सक्सेसफुल होईल. गुणाची कमाई होतीये शिवसाई वडद संघाच्या खात्यामध्ये. चांगला खेळ आपण पाहतोय शिवसाई वडद संघाच्या माध्यमातून. गजानन संघर्ष केळशी संघाचे महत्वपूर्ण दोन खेळाडू या ठिकाणी बॅकलाईनच्या पाठी गेलेत. पाच खेळाडूंचा डिफेन्स शिल्लक पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये या ठिकाणी प्रथमेश कांगणे पुन्हा एकदा सरसावलाय. आक्रमक खेळ पाहायला मिळतोय, परंतु या ठिकाणी सक्त संयमी केलेला खेळ माघारी परततोय. एम्प्टी रेड या ठिकाणी पाहायला मिळाली. तदनंतर मात्र प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक अकरा पिंटे आंबेकर या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. समोर सात खेळाडूंचा बलाढ्य असं डिफेन्स. आतापर्यंत सिद्धेश आणि आविष्कारला बॅकलाईनच्या पाठी पाठवलं गेलं याच डिफेन्सच्या माध्यमातून. त्याच डिफेन्स मध्ये आपला खेळ सजवताना पिंटे आंबेकर या खेळाडूला आपण पाहतोय. या ठिकाणी सावधगिरीने केलेली चढाई माघारी परतलाय. या ठिकाणी तिसरी चढाई थर्ड रेड अनिकेत या खेळाडूला पुन्हा एकदा चढाई मार्गवरती पाचारण केले गेलंय. सातत्याने स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती रेंगाताना पाहायला मिळालाय. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न तर पुन्हा एकदा स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सरसावेल. पाच खेळाडूंचा डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय. बजरवरती टेक्निक वाजायला सुरुवात झाली, परंतु भावेश या ठिकाणी मात्र चुका करतोय मैदानाच्या आतमध्ये. ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न प्रयत्न फसलाय. गुणाची कमाई या ठिकाणी केली जाईल पुन्हा एकदा शिवसाई वडद संघाच्या खात्यामध्ये. आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा ऋतिक शिंदे जर्सी क्रमांक दोन केळशी संघाचा महत्वपूर्ण खेळाडू आक्रमण करण्यासाठी सज्ज होतोय. त्या दरम्यान क्षणभर विश्रांती गजानन संघ.
या ठिकाणी प्रथमेश कांगणे पुन्हा एकदा चढाई मार्कवरती पाहायला मिळतोय. चार खेळाडूंच्या डिफेन्समध्ये या ठिकाणी मात्र रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, परंतु मिसबॅलन्स आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सेल्फ आउट झालाय. एक साधा सोपा गुण केळशी संघाच्या खात्यामध्ये. सिद्धेश गौरव मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय. लगेच चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. थर्ड रेड पाहायला मिळते. तिसऱ्या चढाईसाठी या ठिकाणी मात्र जिम्मेदारी सांभाळली गेली आहे. या ठिकाणी डाव्या कॉर्नरवरती मधल्या फैती डिफेंडरवरती रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न केला जातोय. तदनंतर मात्र प्रणव कांगणे या खेळाडूच्या हाताखाली खेळण्याचा प्रयत्न, परंतु इथे मात्र मधल्या फैती डिफेंडर चुका करतोय आणि ते मात्र एक साधा सोपा गुण केळशी संघाच्या खात्यामध्ये जमा होतोय. चांगल्या दर्जाचा खेळ सिद्धेश गौरत इन्फॉर्म खेळाडू आहे. आपल्या संघासाठी आज खऱ्या अर्थानं तारणहार ठरलाय. सेमीफायनलच्या सामन्यामध्ये एकतर्फी किल्ला लढवला गेला या खेळाडूच्या माध्यमातून आणि त्याच्या समवेत आविष्कार साळवी या दोन खेळाडूची जोडगोळी आज मात्र आपण पाहतोय. तर मैदानामध्ये धुमाकूळ घालते दुसऱ्या बाजूला अनिकेत. शिवसाई वणंद संघासाठी हा देखील एक महत्वपूर्ण खेळाडू आहे, परंतु या ठिकाणी मात्र रिकाम्या तर माघारी परतला. एक क्षणभर विश्रांती या ठिकाणी आपण पाहतोय. तर पुन्हा एकदा सिद्धेश गौरत या खेळाडूला चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलं. या ठिकाणी पाच खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय आणि या पाच खेळाडूच्या डिफेन्समध्ये स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती खोलवर जाऊन गड टिपण्याचा प्रयत्न, परंतु मधल्या फैती डिफेंडरवरती या ठिकाणी मात्र आपण पाहतोय रनिंग हँड टच केल्याचा दावा केला जातोय सिद्धेशच्या माध्यमातून, परंतु डिफेंडर देखील या ठिकाणी अपील करतोय. पंचांनी या ठिकाणी मात्र अपील फेटाळली गेली आहे. सिद्धेश या ठिकाणी मात्र रिकाम्या हाताने माघारी परतलाय. या ठिकाणी तोडीस तोड उत्तर देण्याचा प्रयत्न दोन्ही संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. हाय व्होल्टेज मुकाबला तुमच्या समोर रंगला जातोय. या ठिकाणी सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न अनिकेतच्या माध्यमातून पाहायला मिळतोय, परंतु यावेळेस मात्र संयम बाळगला डिफेन्सच्या माध्यमातून रिकाम्या हाताने चढाईपटूला माघारी पाठवून दिलाय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा सिद्धेश या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी पाच खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये या ठिकाणी मात्र प्रणववरती आक्रमण करण्याचा प्रयत्न सातत्याने पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय शिवसाई वणंद संघाचा डिफेन्स यावेळेस मात्र सक्सेसफुल झालाय. सुरेख कामगिरी पाहायला मिळते डिफेन्स मार्कवरती. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चढाईपटूला या, या ठिकाणी मात्र बाद घोषित केलं गेलंय. जेव्हा तुम्ही प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये दाखल होताय तो त्यावेळेस पासून तुम्हाला त्या ठिकाणी मात्र kabaddi हे काउंट करणं सातत्याने गरजेचं आहे. पण त्या ठिकाणी मात्र थोड्याशा चुका काढल्या आणि एक साधा सोप साधा सोपा गुण या ठिकाणी मात्र शिवसाई वणंद संघानं मात्र प्रतिस्पर्धी संघाला दिलाय.
प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा प्रथमेश. ही संपूर्ण स्पर्धा आज मात्र सक्सेसफुल होताना पाहायला मिळते. चांगल्या दर्जाचं आयोजन या ठिकाणी पाहायला मिळालं. प्रत्येक खेळाडू आज मात्र या या स्पर्धेमध्ये चर्चेत राहिलाय. अगदी शेवटाकडे या संपूर्ण स्पर्धेच्या आपण पाहतोय ग्रँड फिनालेचा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. याचसाठी केला होता अट्टाहास की शेवटचा क्षण गोड बाबा, आणि या संपूर्ण स्पर्धेच्या शेवटाकडे या ठिकाणी आपण येऊन ठेपलोय. अगदी शेवटच्या काही सेकंदापर्यंत जाणारा हा सामना तुम्हाला पाहायला मिळेल. रंगत या सामन्यामध्ये नक्कीच पाहायला मिळेल. आज शिवसाई वणंद संघ बलाढ्य अशा केळशी संघासमोर दोन हात करतोय. यजमान संघ आहे थोडासा आपण पाहिलं तर क्रीडा रसिकांचा सपोर्ट देखील यजमान संघाकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतोय. परंतु केळशी संघ ज्या संघानं दापोली तालुक्यावरती अधिराज्य गाजवलं या kabaddi च्या खेळावरती, या ठिकाणी पुन्हा एकदा फायनलची फेरी गाठली आणि पुन्हा एकदा फायनलच्या फेरीमध्ये यजमान संघाला नमवण्याचा प्रयत्न केला जाईल. या ठिकाणी प्रथमेश आहे, माघारी परतलाय. इम्प्टी रेड या ठिकाणी प्रथमेशच्या माध्यमातून. तदनंतर मात्र प्रत्युत्तर म्हणून तिसऱ्या चढाईसाठी थर्ड रेड आणि या तिसऱ्या चढाईसाठी आक्रमण करण्यासाठी आविष्कार साळवी या ठिकाणी सज्ज झालाय. जर्सी क्रमांक सात गजानन संघर्ष केळशी संघाचा कॅप्टन कुल या ठिकाणी पाच खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपला खेळ सजवतोय. परंतु मधल्या पटी डिफेंडर यावेळेस मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल झालाय. गुणाची कमाई केली जाते. आविष्कार साळवी या ठिकाणी सक्सेसफुल ठरतोय. गुणाची कमाई होतीये शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. आविष्कार साळवी या खेळाडूला या ठिकाणी मात्र रोखलं गेलंय. डिफेन्स मार्कवरती चांगली कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळते. तदनंतर मात्र जर्सी क्रमांक सात या ठिकाणी आपण पाहतोय ऋतिक शिंदे सरसावलाय, डॅश करतोय. गुणाची कमाई डिफेन्स मार्कवरती केळशी संघासाठी. या ठिकाणी पुन्हा एकदा पाच खेळाडूंचा डिफेन्स येऊन ठेपलाय. जर्सी क्रमांक तीन सिद्धेश गौरत या खेळाडूला पुन्हा एकदा आपण चढाई मार्कवरती पाहतोय, आक्रमण करताना पाहायला मिळेल. या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल डिफेन्स, चढाईपटूला रोखलं गेलंय शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. स्कोर कार्ड पाहूया. या ठिकाणी सहा गुणांवरती शिवसाई वणंद तर पाच या गुणसंख्येवरती गजानन संघर्ष केळशी हा संघ पाहायला मिळतोय. सहा पाच पाच सहा असा सध्या स्थितीतील चालू सामन्याचं गुणफलक या ठिकाणी पाहायला मिळते.
प्रथमेश कांगणे पुन्हा एकदा आक्रमक झालाय, गडी टिपल्याचा दावा करतोय. रनिंग किक या ठिकाणी मात्र सक्सेसफुल होतीये. दावा तर ठोकला जातोय, पंचांचा इशारा येतोय, गडी टिपला जाईल, गुणाची कमाई होईल प्रथमेश कांगणे या खेळाडूच्या नावावरती. सुरेख खेळ या, या ठिकाणी पाहायला मिळतोय प्रथमेशच्या माध्यमातून. दुसऱ्या बाजूला जर्सी क्रमांक अकरा पिंट्या या ठिकाणी पाहायला मिळतोय. सात खेळाडूचा फुल पॅक डिफेन्स या ठिकाणी अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न फसलाय. प्रणव कांगणे अनसक्सेसफुल झालाय, परंतु मिड लाईन क्रॉस केली गेले पिंट्या आंबेकरच्या माध्यमातून. एक multi point raid, super raid देऊन जाईल तब्बल तीन गुणांची कमाई या ठिकाणी मात्र केशी संघाच्या खात्यामध्ये. हो, या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सातत्याने चढाई मार्कवरती पाठवला जात होता आविष्कार आणि सिद्धेशला, परंतु एक वेगळीच रणनीती पाहायला मिळाली. पिंट्या आंबेकर चढाई मार्कवरती आला, त्या खेळाडूला अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न फसला आणि इथे मात्र आपण पाहतोय एक सुपर रेड सजवली गेली या फायनलच्या सामन्याची पिंट्या आंबेकर या खेळाडूच्या नावावरती. या ठिकाणी पुन्हा एकदा आक्रमक खेळ करण्यासाठी पिंट्या आंबेकर सज्ज होतोय. अगदी खोलवर जाऊन गडी टिपण्याचा प्रयत्न, फोर्स अगदी जोरानं मिड लाईन कडे या ठिकाणी पाहायला मिळतोय. Back to back super raid या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. पुन्हा एकदा तीन गुणांची कमाई, खूप मोठा खिंडार पाडला गेला या ठिकाणी आपण पाहतोय. केशी संघाच्या माध्यमातून शिवसाई वणंद संघ या ठिकाणी मात्र बॅकफुटला गेला. ऑल आउटच्या उंबरट्यावरती एकाएकी उरलेला खेळाडू अनिकेत या ठिकाणी पाहायला मिळतोय. एक हाती किल्ला लढवेल आणि त्या वादळानं आपण पाहतोय यजमान संघाला कुठेतरी उद्ध्वस्त केलाय. ऑल आउट झाला शिवसाई वणंद संघ, पुन्हा एकदा ऑल इन होईल. स्कोर कार्ड कडे जातोय. चौदा या गुणसंख्येवरती केशीचा संघ आहे, तर सात या गुणसंख्येवरती शिवसाई वणंद हा संघ पाहायला मिळतोय. क्रीडा रसिक अगदी चिडीचूप, कारण यजमान संघाला कुठेतरी आपण पाहतोय बॅकफुटला ढकलून दिलंय. ते मात्र केशी संघाला पिंट्या आंबेकर खऱ्या तर आपण पाहिलं तर थोडासा शांत संयमी खेळ करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु ज्या खेळाडूचा स्वाभाविक खेळ आक्रमक आहे तो खेळाडू कितपत आपल्या स्वतःला रोखेल. आणि त्याच दरम्यान आपण पाहिलं पिंट्या आंबेकरच्या दोन चढाया तब्बल सहा गुणांची कमाई त्या दोन चढाईमध्ये केली गेली आणि शिवसाई वणंद संघाला थोडंसं बॅकफुटला ढकलून दिलंय, परंतु पलटवार केला जाईल शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी सहजासहजी हार मानली जाणार नाहीये शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून, पलटवार करेल. या ठिकाणी सिद्धेश पुन्हा एकदा सज्ज होतोय आक्रमक खेळ करण्यासाठी. सातत्याने स्वतःच्या उजव्या बरोबरती रेंगाताना पाहायला मिळतोय. बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी मधल्या फैती डिफेंडरला पुन्हा एकदा टिपला जात आहे, पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय सिद्धेश गौरात.
या ठिकाणी प्रथमेश कांगणे या खेळाडूचा थोडासा शांत सेमी खेळ. गुणफलक पंधरा गुणांवरती केळशीचा संघ आहे तर आठ या गुणफलकावरती वणंद. या ठिकाणी आपण पाहतोय दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होते आणि दुसऱ्या सत्रातील पहिली चढाई केळशी संघाच्या माध्यमातून आविष्कार साळवी या खेळाडूच्या माध्यमातून सजवली जाते आहे. जर्सी क्रमांक सात. या ठिकाणी स्कोर कार्डचा जर विचार केला तर आठ या गुणसंख्येवरती वणंदचा संघ खेळतोय, पंधरा या गुणसंख्येवरती आपण पाहिलं तर केळशीचा संघ खेळतोय. सात गुणांची महत्वपूर्ण आघाडी या ठिकाणी केळशी संघाकडे पाहायला मिळते. आणि त्याच दरम्यान थोडासा शांत सेमी खेळ दुसऱ्या सत्रातील पहिल्या चढाईमध्ये पाहायला मिळतो आविष्कारच्या माध्यमातून. या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा प्रथमेश पलटवार करावा लागेल. खूप मोठी जबाबदारी या ठिकाणी प्रथमेशवरती येऊन ठेपली आहे. चढाई मार्गवरती गुणाची कमाई जर केली गेली तर मात्र नक्कीच गुणफलकावरती चेंजेस होऊ शकतात. या ठिकाणी सात खेळाडूचा फुल पॅक डिफेन्स, बलाढ्य असा डिफेन्स पाहायला मिळतोय. दोन दोनच्या तीन साखी आणि एक एकटा खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळाला. माघारी परतलाय प्रथमेश. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा सिद्धेश आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल. सहा खेळाडूंचा डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. दोन दोनच्या तीन साख्या असं क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी अजून एक मल्टी पॉईंट रेड, दोन गुणांची कमाई या ठिकाणी पाहायला मिळते सिद्धेशच्या नावावरती. या ठिकाणी आपण पाहतोय केळशी संघ चालू मॅच मध्ये पकड मजबूत करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु दुसऱ्या बाजूला यजमान संघ पलटवार करावा लागेल. या ठिकाणी पिछाडीवरती सध्या स्थितीमध्ये पाहायला मिळतोय. प्रथमेश कांगणे पुन्हा एकदा सज्ज झालाय. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, एम्प्टी रेड करून माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा आविष्कार. या ठिकाणी चार खेळाडूंच्या डिफेन्समध्ये थोडासा शांत सेमी खेळ. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. खेळाचा स्पीड थोडासा स्लो करण्याचा प्रयत्न केळशी संघाच्या माध्यमातून केला जातोय, तर दुसऱ्या बाजूने आक्रमण करावं लागेल शिवसाई वणंद या संघाला. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, बिगुल वाजला मैदानाच्या आतमध्ये आणि इथे मात्र आपण पाहतोय मल्टी पॉईंट रेड आली आहे. अनिकेत यावेळेस मात्र सक्सेसफुल ठरलाय. किती गुणाची कमाई केली जाईल?
यावेळेस मात्र मल्टी पॉइंट रेड, दोन गुणाची कमाई पाहायला मिळते वणंद संघाच्या खात्यामध्ये. अनिकेत यावेळेस मात्र सक्सेसफुल ठरलाय. तदनंतर मात्र डिफेन्स खराब कामगिरी, प्रथमेश या ठिकाणी मात्र खराब कामगिरी करतोय. एक साधा सोपा गुण या ठिकाणी मात्र गिफ्ट म्हणून सिद्धेश गौरत या खेळाडूच्या नावावरती राहिलाय. पुन्हा एकदा अनिकेत, जर्सी क्रमांक दोन इन्फॉर्म येतोय. सहा खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये मधल्या फैती डिफेंडर वरती लात मारण्याचा प्रयत्न आहे, माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा आविष्कार साळवी, जर्सी क्रमांक सात, पाच खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपला खेळ सजवेल. महत्वपूर्ण दोन खेळाडू या ठिकाणी मात्र बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळतात शिवसाई वणंद संघाचे. या ठिकाणी मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रत्युत्तर म्हणून शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून चढाईपटू दाखल झालाय. डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू आपला खेळ सजवेल. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. व्हॅलिड रेड, रिकाम्या हाताने माघारी परतलाय. चढाई मार्कवरती पुन्हा एकदा सिद्धेश गौरत, जर्सी क्रमांक तीन, केळशी संघाचा महत्वपूर्ण खेळाडू. पाच खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये या ठिकाणी आपला खेळ सजवेल. या ठिकाणी रनिंग अँड टच पुन्हा एकदा सक्सेसफुल होईल. गुणाची कमाई होते केळशी संघाच्या खात्यामध्ये. आणि त्यानंतर मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड. तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा अनिकेत या खेळाडूला आपण पाहतोय. या ठिकाणी सक्सेसफुल होतोय. डिफेन्स केळशी संघाचा, गुणाची कमाई केली जाते या ठिकाणी केळशी संघाच्या खात्यामध्ये. स्कोर कार्डकडे जाऊया. वीस या गुणसंख्येवरती केळशीचा संघ पाहायला मिळतोय. दहा या गुणसंख्येवरती शिवसाई वणंद संघ पाहायला मिळतोय. दहा गुणांची ही भक्कम अशी आघाडी या ठिकाणी केळशी संघाकडे आहे. यजमान संघ थोडासा बॅकफूट वरती.
या ठिकाणी जर्सी क्रमांक अकरा शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून व्हॅलिड रेड करण्यासाठी आलेला हा चढाईपटू माघारी परतलाय. प्रत्युत्तर या ठिकाणी पुन्हा एकदा सिद्धेश. तीन खेळाडूंचा defence, super tackle situation on होतीये. या ठिकाणी अँकल होल्ड सक्सेसफुल होतोय. सिद्धेश गवळत या खेळाडूला रोखलं गेलंय, सक्सेसफुल झालाय डिफेन्स. प्रणव कांगणे या ठिकाणी मात्र सक्सेसफुल होईल. बारा या गुणसंख्येवरती जाऊन पोहोचलाय शिवसाई वणंद. वीस या गुणसंख्येवरती या ठिकाणी केळशी संघाला आपण पाहतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा पिंट्या आंबेकर, ज्या खेळाडूच्या माध्यमातून दोन सुपर रेड आपण पाहिल्यात या फायनलच्या सामन्यामध्ये असा खेळाडू, परंतु या ठिकाणी मात्र थोडासा शांत संयमी खेळ करतोय. या ठिकाणी आक्रमण पाहायला मिळत नाहीये. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय.
चला रे, घागरी ओढून जा, घागरी ओढून जा.
सर या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, जर्सी क्रमांक अकरा शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी आपण पाहतोय मल्टी पॉइंट रेड पाहायला मिळते. पुन्हा एकदा दोन गुणांची कमाई या ठिकाणी पाहायला मिळते जर्सी क्रमांक अकरा या खेळाडूच्या माध्यमातून शिवसाई वणंद संघासाठी.
गेम खेळू जाऊ.
चांगली कामगिरी या ठिकाणी मात्र पाहायला मिळते. आविष्कार साळवी या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज झालाय. जर्सी क्रमांक सात प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये मोमेंटम शिफ्ट होतोय शिवसाई वणंद संघाकडे. स्कोर कार्डकडे जातोय चौदा या गुणसंख्येवरती शिवसाई वणंद, वीस या गुणसंख्येवरती केळशीचा संघ या ठिकाणी पाहायला मिळेल. बोनस गुणाची कमाई होईल. एका गुणानं गुणफलक केळशी संघाचं पुढे सरकत आहे. आणि त्यानंतर चढाई मार्कवरती प्रथमेश, जर्सी क्रमांक तीन, चार खेळाडूंच्या डिफेन्समध्ये या ठिकाणी आपण पाहतोय पिंट्यावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा रोखलं गेलंय. सक्सेसफुल डिफेन्स केळशी संघाचा होईल. प्रथमेश कांगणे या ठिकाणी मात्र आपण पाहतोय बॅकलाईनच्या पाठी जातोय. चांगली कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळतेय.
या ठिकाणी थोडासा शांत संयमी खेळ मध्य रेषेत येऊन स्थिरावलाय. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर केला गेलाय. माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी जर्सी क्रमांक सात व्हॅलिड रेड केले आणि लगेचच माघारी परतला. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. गुणफलकाकडे जाऊया. बावीस गुणांवरती केशीचा संघ खेळतोय तर चौदा या गुणसंख्येवरती यजमान संघ शिवसाई वणंद. चौदा बावीस, बावीस चौदा, शेवटच्या पाच मिनिटांमधलं गुणफलक. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई. तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक तीन सिद्धेश या खेळाडूला आपण पाहतोय. आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे. शिवसाई वणंद संघाचा डिफेंडर पुन्हा एकदा घाई गडबड करेल. गुणाची कमाई होईल केशी संघाच्या खात्यामध्ये. आणि त्याच दरम्यान थर्ड रेड, तिसरी चढाई या ठिकाणी शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक सात सज्ज झालाय. सामना संपायला शेवटची चार मिनिटे. या ठिकाणी अजून एका गुणाची कमाई होईल शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. दर्जेदार खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. दोन्ही संघाच्या माध्यमातून तोडीस तोड उत्तर देण्याचा प्रयत्न केला जातोय.
तू कधी खेळला?
स्कोर कार्ड या ठिकाणी पाहायला मिळतोय. तेवीस या गुणसंख्येवरती केशीचा संघ आहे तर पंधरा या गुणसंख्येवरती शिवसाई वणंद हा संघ पाहायला मिळतोय.
कधीपासून जॉईन होतो? मी ए पाचशे रुपये, पाच हजार.
या ठिकाणी पुन्हा एकदा अनिकेत पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये. या ठिकाणी आपण पाहतोय सातत्याने आक्रमण करावं लागेल. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे असतील. या ठिकाणी अजून एक सक्सेसफुल टॅकल, गुणाची कमाई होतीये पुन्हा एकदा केशी संघाच्या खात्यामध्ये. गुणफलक पुढे सरकतोय. स्कोर कार्ड चोवीस गुणांवरती केशीचा संघ आहे तर पंधरा या गुणसंख्येवरती शिवसाई वणंद हा संघ पाहायला मिळतोय.
काय संदीप, सपोर्ट कमी पडला तुझा.
या ठिकाणी पुन्हा एकदा थोडासा शांत संयमी खेळ. माघारी परततोय सदस्य क्रमांक सात शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटे. या ठिकाणी आपण पाहतोय सामन्याची औपचारिकता पाहायला मिळते. या स्पर्धेचं देखील विजेतेपद संभवतः गजानन संघर्ष केळशी संघाच्या नावावरती राहील. या ठिकाणी आपण पाहतोय तब्बल पाच गुणांची कमाई केली जाते. आघाडी अज अजून मजबूत होताना पाहायला मिळते केळशी संघाच्या बाजूने. सामना संपायला शेवटचं मिनिट. पुन्हा एकदा गजानन संघर्ष केळशी नावाचा बोलबाला राहिलाय. शिवसाई क्रीडा मंडळ वणंद आयोजित भव्य तालुकास्तरीय kabaddi स्पर्धेमध्ये केळशीचा संघ पुन्हा एकदा प्रथम क्रमांकाच्या चषकावरती या ठिकाणी मात्र नाव नोंदवताना पाहायला मिळेल. कुठे ना कुठे फक्त आणि फक्त औपचारिकता पाहायला मिळते चालू सामन्याची, कारण खूप मोठी आघाडी घेत या ठिकाणी तब्बल पंधरा गुणांची आघाडी घेत या ठिकाणी अगदी सामन्याच्या शेवटाकडे आपण आहोत.
पंधरा पॉईंटची मारायला गेला.
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चालू आणि शिवसाई क्रीडा मंडळ वणंद आयोजित भव्य तालुकास्तरीय kabaddi स्पर्धेच्या प्रथम क्रमांकाच्या चषकावरती.